डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. बोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे.
आजच्या आंदोलनाविषयी काय, कोणत्या मागणीसाठी आजचं आंदोलन करण्यात आलेलं आहे, नक्की मागणी काय आहे?
हा, आजचं जे आंदोलन आहे हे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा अशा अनेक संघटनांचं अनुमोदन आजच्या या आंदोलनाला आहे. कारण हे आंदोलन बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या द्वारे आयोजित केलेलं आहे. हे आंदोलन भारतामधील बुद्धगया या ठिकाणी असलेलं जे बुद्ध विहार आहे, महाबोधी बुद्ध विहार आहे, यावर ब्राह्मणांचा कब्जा आहे, अनेक वर्षापासून आहे आणि जो गैरसंविधानिक आहे तो हटला पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे.
1949 जो कायदा आहे त्यामध्ये काय काय तरतुदी आहेत आणि त्याचा विरोध कसा आहे?
त्या कायद्यामध्ये थोडेसे बुद्ध असावे, थोडेसे बामण असावे आणि जिल्ह्याचा कलेक्टर भोपुंजी असावा, जो तिकडे पाय ठेवल त्यातलं वजन जास्त व्हावं, अशा पद्धतीचा तो कायदा आहे. म्हणजे एकंदरीत ब्राह्मणांची मोनोपल्ली त्या विहारावर असावी तशी ती व्यवस्था आहे. तो कायदा नाही आहे, भंकस आहे, है की नाही? तो कायदा आहे का? तसा कोठी कायदा राहते का? अर्धे हिंदू राहतील, अर्धे बौद्ध राहतील, हिंदूच्या नावावर ब्राह्मणच राहतील आणि जो कोणी कलेक्टर असेल बुद्धगयाचा तो ब्राह्मणच असेल. म्हणजे अरे पुढचा इशारा काय?
पुढचा इशारा काय राहणार आहे तुमचा?
ते काय समजतात स्वतःले? भोपुंजी समजतात का? त्याच्या बापाचा देश आहे हा. अरे जे जे करता येईल ते ते करून, पण बुद्धगया मुक्त करून. समजलं का नाही?
संपूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हेच तर पूर्ण भारतभर बुद्धिस्ट इंटरनॅशनल मार्फत आज धरणा प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि हे प्रदर्शन Sangli जिल्ह्यातून मोठ्या हिरिरीने सर्व समाज बांधव एकत्र येऊन मान्य भंतेजी सुद्धा या धरणे आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत, तसेच महिला वर्ग सुद्धा यामध्ये सामील झालेला आहे आणि हे बुद्धिस्ट इंटरनॅशनल मार्फतचं हे आंदोलन आहे. प्रथम चरण आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे, त्याच्यानंतर हे दुसरं चरण आहे, हे धरणा प्रदर्शन आहे.
आणि हे सुद्धा महामहिम राष्ट्रपती यांना जिल्हाधिकाऱ्यांनी हे आमचं निवेदन पोहोच करावं. आणि त्याच्यानंतर 9 मार्चला आमची रॅली आहे आणि 9 एप्रिलला जेल भरो आंदोलन आहे आणि 22 मार्चला रॅली आहे. अशा पद्धतीनं बुद्धिस्ट इंटरनॅशनल मार्फत माननीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या सूचनेनुसार हे चरणबद्ध आंदोलन प्रत्येक जिल्ह्यातून आणि प्रत्येक गावागावातून आज होत आहे. तसेच हे आंदोलन कशासाठी आहे, तर आमचे जे आस्थास्थान आहे, जे आमचे पवित्र स्थळ आहे, जे की महाबोधी महाविहार, या विहारामध्ये जे इतर धर्मीय लोकांचा कब्जा आहे हा कब्जा नष्ट व्हावा आणि बौद्ध भिक्खूंना यामध्ये सदस्यता देऊन भिक्खूंच्या ताब्यात हे विहार यावं. 1949चा हा जो जुना कायदा आहे हा कायदा रद्द झाला पाहिजे, आमची अशी सर्व जिल्ह्यातून मागणी आहे. आणि आमची विहार ही केवळ आणि केवळ बौद्धांच्याच ताब्यात असली पाहिजेत आणि इतर धर्मियांचा याच्यामध्ये हस्तक्षेप असता कामा नये. जसे की मुस्लिमांचे जे मस्जिद आहे ते मुस्लिमांच्या धर्मगुरूंच्या ताब्यात आहे, हिंदूंची मंदिरे हिंदूंच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांचे जे चर्च आहे ते सुद्धा म्हणजे ह्यांच्या ख्रिश्चन धर्मगुरूंच्या ताब्यात आहे. त्या पद्धतीनं बौद्धांची सुद्धा तीर्थक्षेत्र आणि ही जे आमची जी विरासत आहे बौद्ध विहार हे भिक्खूंच्याच ताब्यात असलं पाहिजे आणि ह्याच्यावर भिक्खूंचंच अधिष्ठान असलं पाहिजे. आमची अशी Sangli जिल्ह्यातून सर्वार्थाने सहमताने मागणी आहे.